और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो, सब्सक्राइब, सब्सक्राइब।
सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींचं हार्दिक स्वागत. माझ्यासोबत राष्ट्रीय श्रमिक आघाडीच्या सर्व राज्यातील कार्यकारिणीचं देखील मनापासून मी स्वागत करतो. देशाच्या पंतप्रधानपदी तिसऱ्यांदा आदरणीय नरेंद्रजी मोदी हे विराजमान होत आहेत. त्याबद्दल सर्वप्रथम राष्ट्रीय श्रमिक आघाडीच्या वतीनं त्यांचं आम्ही अभिनंदन करतो. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीनं सोबतच्या अलायन्स पार्टीनं या लोकसभा निवडणुकीच्या मध्ये अतिशय मेहनतीनं काम केलं, लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम केलं. विशेषतः भारतीय जनता पार्टीचे नेते देवेंद्रजी फडणवीस, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, राष्ट्रवादीचे नेते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी तळागाळापर्यंत पोहोचून आपल्या सरकारची कामगिरी, दहा वर्ष विकासाच्या बाबतीतला जे काही आपलं मत आहे ते लोकांपर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला. परंतु राज्यामध्ये काही अंशी पिछेहाट झाली आणि आता एन डी एचं सरकार हे त्या ठिकाणी सत्तेवर येत आहे. निश्चित स्वरूपामध्ये राज्यातील कामगार चळवळीमध्ये, श्रमिकांच्या चळवळीमध्ये गेली तीस वर्ष काम करणारा माझ्यासारखा कार्यकर्ता जो भारतीय जनता पार्टी बरोबर आज नऊ वर्ष मी बरोबर आहे, पक्षामध्ये ही पार्टी देश पातळीवर, राज्य पातळीवर सत्तेत राहावी याकरता श्रमिकांचं संघटन करण्यामध्ये, श्रमिकांचे प्रश्न सोडवण्याकरता त्यांना बरोबर घेऊन पार्टीचं ध्येय आणि पार्टीचा उद्देश लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी आम्ही केला. विशेषतः सातारचे उदयनराजे भोसले असतील, मावळातले श्रीरंगाप्पा बारणे असतील, मुरली अण्णा मोहोळ पुण्यातले, छत्रपती संभाजीनगरला भुमरे साहेब आहेत, त्याचप्रमाणे शिरूरला आढळराव पाटील साहेब, मुंबईला ज्या ज्या ठिकाणी आमची कामगार आहेत त्या त्या ठिकाणी जाऊन या सगळ्या नेत्यांचा प्रचार करण्याचा आम्ही स्वतः प्रयत्न केला. त्यामध्ये सातारा, पुणे, मावळ, मुंबई आणि औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी संघटनेच्या ज्या ज्या ठिकाणी आम्ही गेलो त्या त्या ठिकाणी बऱ्यापैकी यश आलं. एक शिरूरची अपवाद वगळता आम्ही आमचं प्रामाणिकपणे काम केलं. आठ नऊ वर्षामध्ये राज्याच्या आणि देशाच्या नेतृत्वापर्यंत श्रमिक, कामगार आणि शेतकरी हा देशाचा कणा आहे, तोच खरा मतदार आहे. तो ओबीसी मध्ये आहे, तो एस सी मध्ये आहे, तो एन टी मध्ये आहे, तो ओपन मध्ये आहे, तो सर्व धर्मामध्ये आहे, तो श्रमिक आहे आणि खरा राम त्यांच्यामध्ये आहे. त्यांना न्याय मिळावा, त्यांच्या श्रमाला महत्व दिलं जावं याकरता गेली तीस वर्ष आम्ही अविरत प्रयत्न करत असताना गेली आठ नऊ वर्ष भारतीय जनता पार्टीच्या मंचावरती काम करत असताना आम्ही प्रयत्न केला की त्यांच्यापर्यंत पोहोचावा. काल देवेंद्रजींची पत्रकार परिषद झाली, त्यांनी सांगितलं की अपयश आलेलं आहे. मी त्यांच्या प्रामाणिकपणाचा धन्यवाद देतो, मान्य केलं.
कंत्राटदार आणि ठेकेदार आजूबाजूला ठेवल्यानंतर अपयशच येतं. पैशाच्या ताकदीवरती बँकांना बुडवणारी काही मंडळी पुढं पुढं करायला लागल्यानंतर कुठंतरी आमच्यासारखे प्रामाणिक कष्ट करणारे कामगारातले प्रतिनिधी, शेतकऱ्यांमध्ये काम करणाऱ्या प्रतिनिधींना आठ आठ नऊ नऊ वर्ष जर विश्वासात घेऊन त्या ठिकाणी त्यांची दुखणी काय आहेत हे विचारण्याबाबतची आपल्याला त्याबाबत वेळ कमी पडतो, मिळत नाही. आठ आठ नऊ नऊ वर्ष श्रमिकांपर्यंत येता येत नाही, शेतकऱ्यांपर्यंत येत नाही. त्यामुळे तुम्ही काल व्यक्त केलेले दुःख हे मला कुठेतरी त्यांच्या प्रामाणिकपणाचं कौतुक वाटतं. त्यांनी अपयश त्या ठिकाणी मांडलं. आजपर्यंत त्यांच्या उंचीबद्दल मला कौतुक होतं, परंतु कालच्या त्यांनी मानणं हे कुठेतरी चुकतंय आणि ही चूक कबूल केली त्यांनी. त्यामुळं भारतीय जनता पार्टीमध्ये, आमच्या पक्षामध्ये खूप मोठी उलथापालथ करण्याची गरज आहे. कंत्राटी कंत्राटदारांना घेऊन देश चालवता येत नाही, एजंट लोकांना देश घेऊन चालता चालवता येत नाही, हे जनतेनं दाखवून दिलं. माझ्यासारख्या श्रमिकांसाठी आयुष्य वेचलेल्या कार्यकर्त्याला ज्यावेळेस पक्षामध्ये काम करत असताना कुठेतरी हे शल्य बोचत होतं, हे सांगण्याचा प्रयत्न करत होतो मी की जर आपण हवेत राहिलो तर उद्या दरवाजे बंद होणार आहेत. आज मी सुद्धा आलो कारण अनेक वर्षानंतर दहा वर्ष सत्तेत पक्ष आला, पार्टी आली, भारतीय जनता पार्टी सत्तेत आली. अनेक दरवाजे वाजवले आम्ही दहा वर्षामध्ये की श्रमिकांच्या, शेतकऱ्यांच्या या सगळ्या प्रश्नांचा आपण बघितलं पाहिजे. दुर्दैवानं महाराष्ट्राच्या उपमुख्य मंत्र्यापर्यंत, मुख्यमंत्र्यांपर्यंत आम्हाला जाताही आलं नाही दहा वर्षामध्ये. मग माझे लाखो कामगार तिथं काय पोहोचणार, त्यांना मी काय उत्तर देणार? त्यामुळं आत्मपरीक्षण करण्याची भारतीय जनता पार्टीच्या माझ्या पक्षाच्या नेत्यांना आज गरज आहे. नक्की काय चुकतंय? ज्या ठेकेदारांनी लाखो कामगारांची पिळवणूक करायची, त्या ठेकेदारांविरोधामध्ये तक्रार ज्याच्याकडे न्यायची तोच ठेकेदार बाजूला बसलेला असेल तर जाणार कुणाकडे? ज्या खात्याचं ज्ञान नाही असा मंत्री तिथं बसवला तर कामगार शेतकरी जाणार कुणाकडे? पक्षाचं आत्मपरीक्षण करण्याची आज वेळ आलेली आहे. कारण माझ्यासारखा कार्यकर्ता काय मिळावं यासाठी आयुष्यात कधीच धडपडला नाही, ना आमदारकीसाठी ना मंत्रीपदासाठी, कशासाठीच आम्हाला अपेक्षा नाहीये. अपेक्षा ही होती की करोनाच्या कालखंडामध्ये जीवाट मजुरांची लागली, आयुष्य उद्ध्वस्त झाली त्यांची, हरफड झाली, हे बघितलं गेलं नाही. अनेकांच्या नोकऱ्या गेल्या, फक्त अध्यादेश काढले कुणाला नोकरीवर काढू नका, परंतु गेल्यानंतर पुन्हा घ्यावं यासाठी तेरा दिवस त्यांच्याच पक्षाचा माझ्यासारखा कार्यकर्ता तेरा दिवस उपोषण केला, डुंकूनही बघितलं नाही. चार महिने बाकी आहेत विधानसभेला, पक्षानं आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. आमच्यासारख्याची खंत, माझ्यासारखे असंख्य कार्यकर्ते आहेत ज्यांना हे चित्र विदारक बघवताना दुःख होत आहे, कारण हळूहळू हळूहळू न कळत पक्षापासून समाज तुटत गेला, ह्यांना कळलंही नाही. आणि जे काही कोंडाळं होतं त्यांनी कळूनही दिलं नाही. आणि आम्ही हात करून सांगत होतो, ओरडून सांगत होतो, समाज तुटत चाललाय, समाज तुटत चाललाय, बघायला वेळ नव्हता. हवेत हा पहिला आवाज माझा आहे, मी पक्षात आहे. अजूनही चार महिने आहेत विधानसभेला. सायलेंट किलर काँग्रेस ठरली. प्रचार नाही, प्रसार नाही, कुठं टीव्हीवर बातम्या नाही, एक नंबरचा राज्यातला पक्ष ठरला. सतत गाजावाजा करणारे तुम्ही पाठीमागं पडले. जे पक्ष संपत आले होते त्यांना जीवनदान दिलं, पुढे आले. समाज हा गृहीत धरून चालत नाही हे या निवडणुकीनं दाखवून दिलं. तुम्ही समाजाला गृहीत धरू नका, तुम्ही श्रमिकाला गृहीत धरू नका, तुम्ही शेतकऱ्याला गृहीत धरू नका, हे समाजानं दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे ह्या निवडणुकीमध्ये आज खरोखर भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांनी आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे आणि चार महिन्यामध्ये पुन्हा जर राज्यात यायचं असेल तर खाली तळागाळातल्या कामगार, कामगार प्रतिनिधी, शेतकरी, शेतकरी प्रतिनिधी त्यांना विचारा, थिंक टँक घ्या, त्यांना विचारात घ्या आणि काय दुखणं समजून घ्या. हे सांगण्यासाठी आजची पत्रकार परिषद. कारण मी आजही विचारायला गेलो पक्षाच्या मंचावर, मला आवाज दिला मी, तर मला खात्री आहे ते मला बोलवणार नाहीत, ते अजूनही भ्रमात. त्यामुळं मला पक्ष वाचवायचा आहे. मी एक पक्षाचा पाईक आहे, पक्षाचा कार्यकर्ता आहे. पुन्हा पक्ष जिवंत राहावा, पुन्हा महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री भारतीय जनता पार्टीचा व्हावा, यासाठी आता तरी जागृत होणं ही काळाची गरज आहे, एवढंच या ठिकाणी सांगेल. अन्यथा चार महिन्यानंतर जे अस्तित्व आहे ते नष्ट होणार आहे, पश्चातापाची वेळ येणार आहे, नंतर पुन्हा तळागाळापासून सुरुवात करावी लागणार आहे असं मला वाटतं. मला खात्री आहे दहा वर्षामध्ये, नऊ वर्षामध्ये मी जो पक्ष जाणलेला आहे त्यामध्ये अतिशय तत्वशील चांगली मंडळी पण पक्षात आहेत, जे बारकाईने सगळा विचार करतील, अभ्यास करतील आणि पुढे काहीतरी मार्ग काढतील, एवढंच या ठिकाणी मी सांगतो. आता तिसऱ्यांदा आदरणीय पंतप्रधान देवेंद्रजी नरेंद्र मोदी साहेब हे तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान होत आहेत, त्यांना शुभेच्छा देतो. तुम्हाला सर्वांना पेढे आणलेले आहेत, तिसऱ्यांदा पंतप्रधान होत आहेत. आम्हाला मोदी सरकार आणायचं होतं
हे आम्हाला शिक्षा आहे राव.
आणि एन डी ए सरकार आलेलं आहे.
पेढे देणं म्हणजे जखमेवर मीठ आहे,
हे सगळं झालं
पुन्हा आम्ही प्रयत्न करू.
जखमेवर मीठ आहे आमच्या हे.
नाही, हे सगळं झालं, आम्हाला बोलवलं कशासाठी?
तुम्हाला हे सांगायला बोललं, पेढे खायला बोलवलेलं आहे आणि हे तुम्हाला सांगायला
मग हे एवढं सगळं रडगाणं
तुम्ही करताय आता शहाणे व्हा, नाही तर तुम्हाला जोऱ्याने हाणतील.
हे आज आता आता ज्या व्यथा मांडलेल्या आहेत त्या तुम्ही मांडाव्यात आमच्या, यासाठी बोलवलंय.
हो, म्हणजे केंद्रातली सरकार हे ठेकेदार आणि अं, कंत्राटदार घेऊन नाही चालत का?
हो.
म्हणजे फक्त राज्यातली सरकार कसं चालत?
कंत्राटदार, ठेकेदार, एजंट घेऊन सरकार चालवता येत नाही हे जनतेनं दाखवून दिलेलं आहे.
अदानी अंबानी, अदानी
हे मी सांगतो आहे आज.
पण हे फक्त राज्यातच होत आहे की केंद्रातही होत आहे?
देते.
हा,
हे फक्त राज्यातच होत आहे की केंद्रातही होत आहे?
मी तर राज्यापुरतं बोललोय आज,
कुठल्या तरी तुमच्या मित्र पक्षाचं सीट आलं म्हणून हा कुठला रोष आहे का बीजेपी?
बिलकुल नाही. हा ऑलवर आहे रोष काय. माझ्या नेत्यांनी काल जे प्रामाणिकपणे कबूल केलं त्यांचं मी कौतुक केलं की असाही नेता आहे माझा की जो कबूल करतोय की पराभवाची कारणं, मग मी सांगतो त्यातली कारणं काय काय ती.
तुम्ही बोलता बोलता मगाशी म्हटलं
अहो त्यांना जायचंय केंद्रात मंदिरात आहे.
तर
असे काही नाही.
काय हे नाही,
नाही, पण
त्यांना इथून काढून टाकले.
पश्चाताप वगैरे काही नाही.
सांगितलं की दहा वर्षात श्रमिकांकडे
त्यांना इथून काढून टाकायच्या अगोदर राजीनाम्याची भाषा.
नेते त्याच्या मागे गेम प्लॅनिंग.
श्रमिकांकडे कामगारांकडे दहा वर्षामध्ये लक्ष दिलं गेलं नाही. जर पाहिलं आपण तर महाराष्ट्रात आणि तुम्ही ज्या प्रमाणात
तुम्हाला मी सांगेन साहेब की आज तुम्ही आत्म तुम्ही तुम्ही पत्रकार आहात, नऊ दहा वर्ष झाली, श्रमिक बाजूला गेलाय, शेतकरी बाजूला गेलाय. तुम्ही लक्ष द्या, युवक आजचा जो सगळ्यात जास्त प्रेम करत होता मोदीजींवर आणि पक्षावर, तो आज कुठेतरी तुटलेला आहे, तोही संभ्रमावस्थेत आहे. छोटे छोटे उद्योजक आहेत ते संभ्रमावस्थेत आहेत, छोटे छोटे व्यापारी आहेत ते सुद्धा नाराज आहेत. हा त्यांचा जो आवाज आहे हा ऐकायला पाहिजे ना आम्ही, आणि आम्ही त्यांच्यामध्ये आहोत. आज तुम्ही आहात पत्रकार, राज्यामध्ये लाखो पत्रकार आहेत. कधी तुम्ही तुम्ही स्वतःला विचारा की कुठेतरी हे सगळं सुधारण्याची गरज आहे. त्यामुळे काल देवेंद्रजींनी जी कबुली दिली त्यांचं मी त्या ठिकाणी कौतुक करतो. आणि आता तरी बदल करा. हे जे जे कामगारांवर शेतकऱ्यांवर अन्याय करतात, त्यांचं कमिशन खातात, अशा कंत्राटदारांना थोडं बाजूला ठेवा.
पण माझं
तुम्ही कोणत्या
कोण आहे ते नक्की?
माझं म्हणणं काय आहे बरं का,
विधानसभेची मागणी करणार आहे मग?
कोण आहे
एकच मिनिट यशवंतजी, ठेकेदारांना आणि कंत्राटदारांना बरोबर घेणाऱ्यांचंच सरकार आलं म्हणून पेढे वाटताय का तुम्ही?
कोणत्या विधानसभेची मागणी करणार आहे तुम्ही?
आम्ही आमचं सरकार आलं केंद्र एनडीए मध्ये पुन्हा हे बघा पेढे वाटणार ना, तिसऱ्यांदा प्राईम मिनिस्टर आम्ही होतोय.
पेढे वाटताय, मग हे सगळं सरकार हे ठेकेदारांना आणि कंत्राटदारांना बरोबर घेतंय.
नाही, सगळे नाही, सगळ्यांना नाही, मी सांगितलं त्यातले काही परीक्षण करण्याची गरज आहे,
खरं तर श्रमिक
मग आतापर्यंत आतापर्यंत
आत्मपरीक्षण करण्याची, त्यामुळे थोडी
भाऊ
एकच मिनिट, केंद्र सरकार केंद्र सरकारने आतापर्यंत कामगार विरोधी कायदे केले.
सुधारणा होणं गरजेचं आहे. केले नाहीत अजून,
हो साहेब, चाळीस कायद्यांचे सात वरती आणले.
नाही अजून ते इम्प्लिमेंट केलेले नाहीत,
भाऊ, अग्निवीर सारखी योजना आणली.
तर त्या बदलामध्ये आपल्याला हे समाविष्ट करून घेणं घ्यावं असं आपली इच्छा आहे का?
भाऊ, अग्निवीर सारखी योजना आणली.
इम्प्लिमेंट केलेले नाहीत. त्या कायद्याच्या विरोधात मी जरी पक्षात असलो तरी आम्ही आंदोलन तेरा दिवस केलं, थांबवलं, उपोषण केलं, प्राणांतिक उपोषण. माझ्या सरकारनं, माझ्या नेत्यांनी, भूपेंद्र यादव आहेत, त्यांनी सर्वांनी त्यांनी ऐकलं, थांबवलं महाराष्ट्रामध्ये.
भाऊ
म्हणजे तुमचे सगळे वक्तव्य जे
एवढी खदखद होती.
भाऊ तुमचं
असे आहेत की
एवढी खतखत तर राहता का त्या पक्षात?
अगदी त्याला
म्हणून ते
जे श्रमिकाला
होय?
सांगा इसे जरा.
भाऊ
या चैत्री वारायचं ते.
होय? हा सगळं खटाटोप एकंदरीत तुम्ही म्हणताय की आता तरी लक्ष द्यावं, नक्की कोणत्या विधानसभेवरती तुम्ही दावा करणार आहात?
कुठला
आणि याच्यात
निवडणूक नाही, दावा फक्त श्रमिकांना न्याय द्यावा याचा दावा आहे माझा, कष्टकऱ्याला न्याय न्याय द्यावा याचा दावा आहे.
पण मग तुम्हाला का नाही कळलं की
आणि त्यासाठी अविरत तीस वर्षे लढतोय ना. आजपर्यंतच्या सगळ्यात जास्त केसेस माझ्या ज्या आहेत हायकोर्टामध्ये, सुप्रीम राज्यातली एकमेव राष्ट्रीय श्रमिक आघाडी संघटना आहे जिनं सगळ्यात जास्त cases high court, industrial court, labour कोर्टमध्ये टाकलेल्या आहेत ती. त्यामुळे माझा माझा पक्ष आहे, मी सांगणार ना
म्हणूनच प्रश्न निर्माण होतो की जे श्रमिकाला कळलं, सामान्य माणसांना कळलं, तुम्हाला अजूनही कळत नाही.
कुणाला.
तरी तुम्ही त्यांची साथ देत आहे.
तुम्हाला तुम्हाला
तुम्हाला तुम्हाला कधी कळणार की आता बस झालं?
तुम्ही त्यांची सांगते त्यांनी नाकारलं, तुम्ही का नाकारलं?
एक सगळ्यात महत्वाचा सगळ्यात महत्वाचा विषय असा आहे, लक्षात घ्या, कंत्राटी कामगार पद्धत ही आत्ता सुरू झाली नाहीये. एकोणीसशे सत्तर बहात्तरला ही सुरुवात झाली आणि त्यामुळे असा असा काही हिते काय माहिती आहे का, जो जो पक्ष सत्तेवर येतो त्याच्या अवतीभोवती जास्तीत जास्त ठेकेदार, भांडवलदार, उद्योगपती यांचा गराडा जास्त असतो, कारण तिथं लक्ष्मी असते.
नाही ना, प्रश्नाचा विषय
त्यामुळे श्रमिक शेतकरी हा जरा दूर जात जातो. त्यामुळे माझी इच्छा एवढीच आहे की आता नाही, त्यांची गरज आहे ना देशाच्या प्रगतीसाठी ते पाहिजेत, परंतु त्याबरोबर जो कष्ट करतो, खरा घाम गाळतो, त्याला थेट परमनंट नोकरी मिळाली पाहिजे, तो थेट सेवेत गेला पाहिजे, त्याला पगार चांगला मिळाला पाहिजे, त्याचंही जीवन घडलं पाहिजे. जसं कन्फर्मेशन मला सत्तेत वाटतं तसं त्यालाही नोकरीमध्ये कन्फर्मेशन वाटतं व्हावं, त्याच्याही भावना व्यक्त करण्यासाठी मी आलोय.
तुमच्या पक्षातल्या काही सहकारी पक्षाच्या नेत्यांनी असे स्टेटमेंट केले की दलित आणि मुस्लिम मतं मिळाल्यामुळं भाजपची पिछाडी झाली, असं वक्तव्य करणं योग्य वाटतं का तुम्हाला?
हा
शिंदे सेनेच्या गुलाबराव पाटीलांनी वक्तव्य केले आज.
ठीक आहे, ते त्यांचं वैयक्तिक वक्तव्य नाही काय उत्तर,
दहा दहा वर्ष मोदी सरकार बोलणारे आता एनडीएची भाषा करायला लागले.
बरोबर आहे.
भाजपचे पाय जमिनीवर आले का? खुद्द मोदी सुद्धा एनडीए सरकार बोलतात.
नाही ठीक आहे, आम्ही बहु बहुमतात आलो असतो तर मोदी सरकार म्हणलं असतं, आता एनडीए आली म्हणून एनडीए सरकार म्हणणार, आता कसं मोदी सरकार?
पहिलं मोदी सरकार म्हणायचे,
आज आज मान तुम्हाला कधी नाही वाटणार.
आता एनडीए सरकार म्हणतात.
मी काय म्हणतो नेते, आता तुम्ही जी जी काय आक्रमक बंडाची भाषा वापरली, नाही नाही, ही जी काय तुम्ही शालजोडीतून मागले, तुम्ही मोर्चा दिलाय, खंत
बंड नव्हे, हे बंड नव्हे, बंड नव्हे, बंड नव्हे, ही खंत,
ही धमकी आहे का?
व्यक्त केली आहे, त्याच्यावर काय
धमकी
ही खंत मांडली.
ही खंत व्यक्त केली,
नाही नाही, खंत मांडली हो नाना,
हे भाजपला धमकी आहे का?
भाऊ,
एक मिनिट, खंत
नाही बघितलं तर बघतो म्हणून.
लोकसभेची जागा मागायला उशीर झाला
व्यक्त केली, एक
खंत
होता म्हणून
मिनिट,
व्यक्त करणं आपल्या घरामध्ये देखील आई वडिलांनी आपल्या जर चुकीचे काही निर्णय घेतला तर मुलं देखील आपलं खंत व्यक्त करतात, निषेध, याचा अर्थ घर तर फो घर फोडावं अशी भाषा नाहीत करत.
विधानसभेकडे लक्ष केंद्रित झालं
ही खंत आहे, दुःख आहे, वेदना आहेत.
नाही पण आई वडील ऐका,
आता काल सुद्धा देवेंद्रजींनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन मध्ये त्यांनी मांडलं त्यांची भूमिका, तशी मी माझी भूमिका मांडतोय.
नाही नाही, ते तुमची भूमिका मांडली, देवेंद्रजीचं वेगळं आहे, पण तुम्ही खंत व्यक्त केली. मुलगा जेव्हा वाणपणा करतो तेव्हा त्याला आईबाप रट्टा मारतात, तर तुम्ही खंत व्यक्त केली, पक्षाकडून कारवाई होईल अशी भीती नाही वाटत तुम्हाला?
मला नाही नाही, पक्ष चांगलं, माझा पक्ष असा आहे की मी जर सत्य सांगितलं तर कारवाई करणार नाही, सुधारणा करेल.
तर व्हावी अशी इच्छा असेल तर.
अजून एक
तुम्ही तुम्हाला संधी दिली नाही म्हणून
विधानसभेची जागा.
हो, अजून
तुमच्यावर
अहो, दहा वर्षात नाही केली जागा.
अजून एका सत्तेची अपेक्षा आहे.
हा,
देवेंद्र फडणवीसांनी अपयश मान्य केलं आणि ते म्हणाले की मला मोकळं करा.
तुम्हाला असं वाटतं का त्यांनी पायउतार व्हावं?
नाही, तो पक्षश्रेष्ठी निर्णय पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील त्यांच्या संदर्भामधला.
नैतिकता नाही नाही पक्षश्रेष्ठ नाही, तुम्हाला तेवढा अधिकार आहे. तुम्ही राष्ट्रीय नेते आहात, राष्ट्रीय नेते आहात, राष्ट्रीय नेते आहात तुम्ही, तर त्यांचा अपयश मांडत असाल जाहीरपणे का असेल.
नाही नाही, मी तर देवेंद्रजींना सांगेल तुम्ही बिलकुल मागे घेऊ नका, तुम्ही सत्तेत थांबा, तुम्ही पक्षात सुद्धा थांबा.
दोन्ही सोयीस्कर भूमिका, सोयीस्कर भूमिका नाही, तुम्ही स्पष्ट सांगा, देवेंद्रजींनी पाय उतार व्हावं का नैतिकतेचा?
मी ते स्पष्ट सांगतोय, देवेंद्रजींना मी अजिबात नाही, त्यांनी सत्तेत पण राह
आता सत्तेत राहिल्यानंतर कामगारांना कसे भेटणार आहे तुम्हाला?
म्हणजे थोडक्यात तुम्हाला अजून बीजेपीचं वाटोळं करायचंय का?
काय भेट भेटतील नाही, ही तुमची तुमचं मत आहे, असं होत नाहीये. लक्षात घ्या, देवेंद्रजींमुळेच त्या माणसाच्या
ठीक आहे, या अप- या अपयशाची जबाबदारी घेऊन पायउतार कोणा व्हावं तुमच्या पक्षात?
कुणी वा
कोणी व्हावं?
या तुम्ही पण पेढे वाटा त्यांना पण द्या.
मध्ये घालू शकतो नाही.
सगळे सगळे सगळे. या.
भाऊ, लोकसभेमध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये राज्यामध्ये महायुतीला अपेक्षित यश मिळालं नाही, ह्या अपयशाची कारणं काय आहेत, त्याच्यासाठी कोण जबाबदार आहे, काय सांगा?
सर्वप्रथम देशाच्या पंतप्रधान पदावर तिसऱ्यांदा आदरणीय नरेंद्र मोदी साहेब हे विराजमान होत आहेत. त्यासाठी त्यांना त्यांचं अभिनंदन करून त्यांना भविष्यामध्ये पाच वर्ष पूर्ण करण्याकरता राज्यातील आणि देशातल्या लाखो श्रमिकांच्या वतीनं मी त्या ठिकाणी शुभेच्छा देतो. आज ज्या पद्धतीनं महाराष्ट्र राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी आमच्या पार्टीला जेवढं यश मिळायला पाहिजे होतं त्या पद्धतीनं पुढे आम्ही सरकलो नाही, याची निश्चित खंत आहे. आणि राज्याचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी काल ती खंत देखील मांडली. खरं तर दहा वर्ष सत्तेवर आम्ही आहोत आणि सत्तेवर असताना कुठंतरी कळत नकळत श्रमिकांच्या बरोबरचे आणि कामगार जो लाखोंच्या करोडोंच्या संख्येनं आज आहे त्याचे आणि शेतकऱ्यांचे कुठेतरी प्रश्न ज्यावेळेस पटलावर आले, आमच्यासारख्या कामगार चळवळीत काम करणाऱ्या तीस वर्ष कार्यकर्त्यांनी, माझा राष्ट्रीय श्रमिक आघाडी असेल, भारतीय मजदूर संघ असेल, तत्सम इतर काही कामगार संघटना आहेत, यांनी ज्या कामगारांच्या व्यथा मांडल्या, त्या देशातल्या करोडो कामगारांच्या व्यथा होत्या, त्या व्यथा ऐकून घेणं, त्या व्यथा सोडवणं हे एक सरकारचं कर्तव्य असतं.
शेतकऱ्यांची काही अडचणी आहेत, त्यांच्या शेतीला हमीभाव असणं, या सगळ्यांचाच परिणाम हा असा झाला की हळूहळू कामगार, श्रमिक, शेतकरी हा जो विविध जातींमध्ये अडकलेला आहे, विविध जातींमध्ये आहे, त्यानं श्रमिकाला आणि शेतकऱ्याला त्यांच्या मनामध्ये खतखत होती, ती या मतांच्या माध्यमातून त्यांनी थोडीशी ती दाखवली. माझ्या नेत्यांना मी आज पार्टीच्या सर्व राज्यातल्या देशातल्या नेत्यांना मी एवढंच सांगेन की आपल्याला या घटकांना, श्रमिकांना, शेतकऱ्यांना, छोट्या छोट्या उद्योजकांना, छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांना, विद्यार्थ्यांना, युवकांना त्यांच्या प्रश्नांना न्याय देण्यासाठी महत्त्वपूर्ण जास्तीत जास्त वेळ लक्ष देणं आणि सरकारनं त्याच्यात लक्ष घालणं हे खरं गरजेचं होतं. आणि येणारे चार महिन्याचा काळ आहे, पुन्हा राज्यांच्या विधानसभेच्या निवडणुका लागतायत, त्या अनुषंगानं या चार पाच महिन्यात तरी कामगार, श्रमिक, शेतकरी, मजूर, व्यापारी, छोटे मोठे उद्योजक, छोटे छोटे आणि विद्यार्थी, युवक यांच्या प्रश्नांवरती भविष्यात पक्ष लक्ष घालावं यासाठी आज आम्ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. काल खंत देवेंद्रजींनी मांडली, त्यांना मी एकच सांगेन आपल्या आजच्या माध्यमातून, आपल्यामध्ये धमक आहे, आपण सरकार बी सांभाळू शकता आणि पक्षही सांभाळू शकता, त्यामुळे माघार न घेता हे चार महिने जे जे आमच्यासारखे गट बाजूला सुटलेले आहेत तुमच्यापासून, त्या सर्व घटकांना तुम्ही पुन्हा जवळ घ्या, त्यांचे प्रश्न चार पाच महिन्यामध्ये सोडवा. छोट्या छोट्या गरजा आहेत त्यांच्या, छोट्या छोट्या अपेक्षा आहेत, नोकरीवरती मजूर काम करणाऱ्या मजुराच्या, नोकरीमध्ये काम करणाऱ्या नोकरांच्या, हा कामगारांच्या, श्रमिकांच्या, शेतीवरती राबणाऱ्या शेतकऱ्यांच्या, ह्या विषयावरती युद्ध पातळीवर काम करा आणि पुन्हा एकदा राज्यावरती आपली सत्ता आणा. मागं हटू नका, पाय उतार होण्याचं किंवा मागं हटण्याचं काम करू नका. राज्यात तुमच्यासारख्या नेत्याची गरज आहे हे सांगण्यासाठी आजची पत्रकार परिषद मी बोलवलेली आहे.
भाऊ, आढळराव पाटील यांच्या पराभवास एक भोसरीचे जे आमदार आहे हे परा हे कारणीभूत आहेत असा आरोप भाजपचे जे पिंपरी चिंचवडचे चिटणीस आहेत सचिन काळभोर यांनी जो केला आहे, त्यांची मुलाखत दिली आहे, त्याबद्दल आपण काय म्हणतात, काय तथ्य आहे?
नाही, त्यात काही असं हे नाहीये. सगळ्या राज्यामध्ये सगळ्याच पक्षांनी अलायन्सचं काम सगळ्या नेत्यांनी, सगळ्या कार्यकर्त्यांनी तुटून केलंय. त्याच्यात त्या कार्यकर्त्यांचा आणि पक्षाच्या नेत्यांचा कोणाचा काही संबंध नाहीये.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.